नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात? आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे सत्तावीस तारीख. सत्तावीस तारीख म्हणल्यावर आज पहिलं कीर्तन आहे. आता पहिलं कीर्तन, परत आज दिंडी येणार आहे सगळं आज. आणि आज थोडंसं थोडं काम पण आहे, हे तो मला पुढं व्हिडिओमध्ये कळन. सकाळ सकाळी आज बोर चालू केलाय. बॅनरची जागा फिक्स करायला, बॅनर आता सप्त्याचं बॅनर बसवायचंय. आता बॅनरची जागा फिक्स करून येतो आणि मी बॅनर प्रिंट करून संध्याकाळी लगेच चिटकून टाकायचे. सप्त्याची तयारी फुल जोरात, आज दिंडी येणार आहे. हे काय काही बॅनर तर लावलेच. आपलं कुठं शिक लावायचे?
आपण
सर सर दर्शन करायचं का? चला दर्शनाला आल्या सर सर दर्शन.
किती वाजता येईल भाऊ? किती किती वाजता येईल?
तिकडे या नाही बारा एका वाजता.
बारा एक वाजता येईन.
असं आहे.
सौरभ कुठं गेला? सौरभ हा हा भेटला भेटला भेटला. चला.
आम्ही रात्री दोन वाजे आपलं एक तास भर होतो तिथं, तास भर.
किती वाजता? तासभर. आता काय सात आठ दिवस तर इथंच राहायचे कंटिन्यू. फायनल जागा केली, संध्याकाळी लावू. आता दर्शन करून निघालो. इथं तयारी स्वयंपाकाची. सभा मंडपाकड, सभा मंडपाकडून एक चक्कर मारतोस. आल्या सर सर तिकडूनच गाडी घालून, तिकडूनच गाडी जाते डायरेक्ट आपली आतमध्ये जाईल गाडी. फुल तयारी चालू आहे, फुल मंडप. आता मी जेव्हा आलतो तुम्हाला एक दाखवतो. हे तो गुलाब, हे बघा किती डेंजर गुलाब आलेत. ते तिथे एक, इथे एक.
आताशी दिंडी आली, दिंडीचा एकदा नजारा घेऊ आणि काम परत लय काम आहे, त्यामुळं चला तुम्हाला दिंडी दाखवतो. इथून वर चालली दिंडी, मंदिराकडे जाईन. आज फक्त लांबून लांबूनच. फ्रेम सगळे तयार करून आणले, बॅनर आणले. आता हे काही फ्रेम आणली, ह्या साईडला कुठंतरी ते बॅनर शेजारी लावायचंय. सगळं तयार करून आणलंय. आता गाडी खाली दुकानाकडे गाडी घेतो, वर दुकानात जातो. चला नागोशेठ. फायनल बॅनर लागलं, अंधार आहे त्यामुळं आता दिसणार नाही. आणि इकडे कीर्तन चालू आहे, इकडे बॅनर लागले. आता हे दोन तीन दिवसांनी बघू आपण. तर चला तुम्हाला कळन मी कुठं चालू आहे पुढं. फायनल पुण्यात पोहोचलेले आहे आणि आता म- न्यायला माधवजी जे यायला लागलाय. आणि तुम्ही मला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आता पुढल्या व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.